shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्व वेगळे आहे. panchami तिथी चौदा फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित मानला जातो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावर अवतरली. माघ महिन्यातील panchami सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतू ही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी देखील म्हटलं जातं. विद्येची देवी सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमी साजरी करण्यामागे हिंदू धर्मामध्ये अनेक मान्यता आहेत. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची साधनेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण न येण्यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी त्याचबरोबर शुभफळ प्राप्ती होण्यासाठी आपल्याला आज तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची खूप प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक जणाने आजच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर पिवळ्या आसनावर बसून आपल्याला सरस्वती देवीची पूजाही करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं वापरायची आहेत. वसंत पंचमीला एकशे आठ पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर आपल्याला निरंतर आज सरस्वती स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारचे ऐश्वर, ज्ञान, विद्या, बुद्धी ची जर आपल्याला प्राप्ती करायची असेल तर वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवी प्रकट झाली होती अशी पौराणिक मान्यता आहे. आणि आपल्याला आजच्या दिवशी जेवढं जास्त होईल तेवढं ह्या मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम ऐम ह्रीम सरस्वते नमः. ह्या मंत्राचा आपल्याला जितका जास्त जप करता येईल तेवढा जास्त आपल्याला जप हा करायचा आहे. जर आपल्या मुलांच्या वह्या आहेत, पुस्तकं आहेत, लेखणी आहेत, यांची पूजा करायची आहे. हे केलं पूजा करणं जे आहे खूप शुभ मानलं जातं.
मुलांच्या वह्या, पुस्तकं, लेखणीची पूजा केल्यामुळे त्यांची स्मरणशक्ती चांगली होते असं म्हटलं जातं. सरस्वती देवीच्या पूजेमध्ये आपल्याला आवर्जून केसर आणि पिवळ्या फुलांचा वापर हा करायचा आहे. आणि ह्या वस्तू घेऊन जर आपण पूजा केली तर त्यामुळे आपल्याला आपल्या धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर आपल्या ज्ञानामध्ये सुद्धा वाढही होत असते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची पद्धत आहे. म्हणून आवर्जून बुंदी ही आपल्या घरी घेऊन या आणि आपल्याला त्याचाच नैवेद्य म्हणून देवीला दाखवायचा आहे. विद्यारंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवीची पूजा सर्व विद्यार्थ्यांना करायची आहे. आता हे तर तुम्हाला मी महत्त्व सांगितलं वसंत पंचमीचं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, देवीला कोणत्या रंग कोणता नैवेद्य अर्पण करायचे आहेत, कोणत्या रंगाची फुलं अर्पण करायची, ते ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला तुळशीला कोणती वस्तू ही अर्पण करायची आहे. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये तुळस ही असते, कारण असं म्हटलं जातं जर आपण तुळशीची दररोज पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही दारिद्र्य देखील राहत नाही, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही केली जाते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही, कारण असं म्हणतात की आपल्या घरावर येणारं कोणतंही संकट ते सगळ्यात पहिला तुळशी माता स्वतःवर घेते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल काही घरामध्ये जे तुळस लावली का ती लगेच कोमजून जाते किंवा खूप बहरलेली तुळस असते आणि ती अचानक कोमजायला लागते. ह्याचं कारणच ते असतं की आपल्या घरावर की आपल्यावर येणारं संकट होतं ते तुळशी मातेने स्वतःवर हे घेतलेलं असतं. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी जर आपण तुळशीची सेवा केली, त्याचबरोबर काही उपाय केले तर आपल्याला जे आहे कर्जातून मुक्तीही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. जर आपण एखादं कर्ज घेतलं असेल तर आणि ते काही कारणास्तव फिटत नसेल, आपल्याला कर्ज फेडण्याकरता मार्ग सापडत नसतील किंवा कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच चालला असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा.
त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे. आपण शंभर रुपये कमवतोय तर त्याच जागेवर आपल्याकडनं दोनशे रुपये खर्च होत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती मजबूत करण्याकरता सुद्धा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपली आजची देवपूजा झाल्यानंतर जे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा दिवसभरामध्ये तुम्हाला जर सकाळी जमत नसेल तर संध्याकाळी पाच वाजायच्या अगोदरपर्यंत हा तुम्ही उपाय करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला उसाचा रस टाकायचा आहे. माता लक्ष्मीला ऊस हा अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला ऊसाचा रस हा त्या तांब्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर कुंकू टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर जे आहे आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं. गाईचं कच्चं दूध टाकायचं, दुकानातनं विकत आणतात ते लगेच तसंच आपल्याला दूध हे टाकायचं आहे. उसाचा रस हा सगळीकडे मिळतो, पण तरीसुद्धा काही कारणास्तव जर तुम्हाला उसाचा रस नाही मिळाला तर एक गुळाचा छोटा गुळाचा खडा देखील जर तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकला तरीही चालणार आहे. आता आपल्या घरामध्ये तुळस असेल तिथे आपल्याला जायचं आहे हा तांब्याचा लोटा घेऊन आणि आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिला तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यानंतर जे आहे हे जे पाणी आहे ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीच्या फांद्यांना आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे, मुळांना टाकायचं नाही आहे. आणि जेव्हा हे पाणी आपण अर्पण करत असतील तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करत करत हे पाणी जे आहे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व कर्ज, सर्व आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळण्याकरता, पण त्याचबरोबर जे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहण्याकरता आपल्याला माता तुळशीला प्रार्थनाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होण्याकरता सुद्धा आपल्याला तुळशी मातेला प्रार्थनाही करायची आहे. मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्या इथे जागा नसेल तुळशीच्या भोवती प्रदक्षिणा मारायला तर स्वतःभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. तर अशा रीती आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होत आणि त्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.